सर, आज काय प्रतिबंधात्मक प्रतिबंधात्मक कारवाईच आज आपण या ठिकाणी विशेष घेतली होती आणि या दरम्यान आमच्या डिव्हिजन मध्ये साधारणपणे रेकॉर्ड वरले जे निष्पन्न आरोपी आहेत त्यांच्यावर आपण प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे एकशे सव्वीस आणि एकशे एकोणतीस बीएमएस प्रमाणे आणि साधारणपणे आज शंभर कारवाई करण्यात आलेली आहे त्यांना कारवाई करण्याकरता इथं आज प्रपोजल्स बोलवलेले होते लोक हजर झाले होते त्यांना आम्ही आज बंद घेणार आहोत त्यांच्याकडनं आणि यापुढे अशा प्रकारचे गुन्हे जर केले तर बंदपत्र रद्द करून त्याच्यावर पुढील कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही यापुढे काळजी घ्या आहोत आणि पुन्हा गुन्हे या दृष्टीने त्यांच्याकडून बंदपत्र पोलीस स्टेशन यामध्ये आजच्या याच्यामध्ये सदर बाजार कदीम जालना तालुका जालना आणि चंदन झिरा या चार पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये काय नाही पण त्यांनाच स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत त्यांचा रेकॉर्ड सांगितलेला आहे त्यांना काय प्रोग्रेस रेकॉर्ड आहे ते काही शरीराविरुद्धचे गुन्हे करणारे आहेत काही प्रॉपर्टी ऑफिन आहेत त्यांना त्यांचा रेकॉर्ड सांगितले यापुढे जर अशा प्रकारे त्यांनी गुन्हे केले त्यांच्या कठोर कारवाई तडीपार एमपीडी सारखी असं त्यांना सांगितलेलं आहे